बघा करदा किती आहे ती करदी व रास आहेत. जाम मोठे मोठे आहेत बघ करदा. ही बघ लावरा उरली, बघला भुरकून उरली. आणि तिकडं वांढरा बघा कधी आहे ती बघ, ती बघ, ती बघ झाडांवशी ती बघ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जंगलात, रानातील रानमेवा करदाना म्हणजे पिकलेली करदा, जंगलाची काली मैना म्हणजे करवंद. त्याचसाठी आलो आपण आज जंगलात. आता कसा भर आहे तो पिकलेला, पहिली कच्ची होती, आता मे महिना एकदा स्टार्ट झाला ना खरे पिकतात ते करदा. त्याचसाठी आज आपण आलो जंगलात. चला आता करदा कुटून घेत आहे, पिकाला तर सुरुवात झालेली आहे. हे बघ आम्ही चालून करदाना, रस्त्यानं आंबा आहे. आंबा बघा किती आलं तेव्हा.
दोन जातीचं आहे आंबा.
दोन जातीचं ना, दोन आहेत ते आंबा चिटकूनच.
दोन आंबे आहेत ते दोन जवळ जवळ.
वांढराई बघ आंबा कसा खाल्लाय, दिसला? हे बघा वांढराई आंबा बघा कसं खाल्लं गावला.
पक्ष आहे खाल्लेला, पिकलेला आहे.
हे बघ पिकलेला आहे, पक्षाही खाल्लाय. आम्ही आलून करदाना, पण आंबा खाली थोडा आलो ना असंच. हे बघ कसं खाल्लं ना आंब वांढराई, वांढरांचं दात ते बघ तिकडं सगळे बाजूला खाल्लं, जाम नुकसान करताना. हे बघ रस्त्यानं टाकलं ना आंब,
बघ ते भरलं. हे सगळं खाल्लेलं आहे.
खालेलं वांढराई. हे बघ, हे बघ पिकलेलं आहे, तिथं पिकलेलं आहे तो एक आलून करदांसाठी भेटलं ना आंब.
हे पिकलेलं. हे दोन आंबा भेटला, अजून बघतो भेटतं आंबा.
तो बघ तो एक
घे काढ.
बघ बघ पिकलेलाच आहे मस्त. ही बघा करदा पिकाला सुरुवात, दलपून आलेला आहे. ही बघा दल आलेला आणि ही पिकलेली. बघा करदा किती आहे ती करदी व रास आहेत. पूर्ण दल आला या करदाना आणि ही पिकलेली आहेत.
ही बघा पिकलेली करदा, कारण आता मे महिना स्टार्ट झालाय ना, पिकाला सुरुवात झाली. कारण मे महिन्याच्या सुरुवातीला पिकाला सुरुवात होतात करदा, आणि तीच आज आपण कुटायला आलो. रानातील रानमेवा करदा, याला जंगलची काली मैना पण बोलतात. जंगलान आलो इकडं, इकडं वांढरा आहेत, दंबर वांढरा आहेत, निस्त्या कर्दी आहेत. यो इकडंच आहे, ती बघा वांढरा, ती बघ झाडावर, ये बघ, ये बघ, ये बघ, यो बघ गेला बघा. यो बघ ऋषी पण आलं इथं. भेटान काय
बघ बघ. माती माती गोड जाम आहे.
गोर लागतात.
मधीन मधीन पिकली ना, नंतर पिकतील सगळी.
दल तर सगळ्यांना आलाय जसा. तरी आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतात ते झाडा, ही भविष्यात कधी इथं भराव होऊन सपाट होऊ शकतात, कारण इथं नवनवीन प्लॅन्ट, कंपन्या, रस्तं काय पण होऊ शकतंय. त्याच्यामुळं जितका आपल्याला होईल ना तितके आपण जंगल सफारी करावी आणि रानातील रानमेवा बोला त्याचा पुरेपूर फायदा घ्यायचा. कारण कसं आहे, उद्या इथं काय प्लॅन असेल सांगू शकत नाही, म्हणून तर आम्ही आलो ते रानमेवाला, म्हणजे जंगलची काली मैना करवंदाला. बघा सगळा निसर्ग एकदम हिरवागार आणि सगळीकडे बघा कर्दीची झाडा आणि त्या कर्दीच्या झाडांवर आहे ती करदा, ती आपण फुटायला आलो. तर चला बघत राहा व्हिडिओ, भरपूर अशी करवंद आहेत रानातील रानमेवा. आम्ही दरवर्षी येतो आणि एनी टाईम येतो, कारण कसं आहे माहिती आहे, या आत्ताच पाहायला मिळतात, नंतर काय भविष्यात या आपल्याला पाहायला भेटेल का नाही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं जितका शक्य होतं आहे तितका आम्ही येवाचा प्रयत्न करतो. आणि जंगलात येण्याचा एक म्हणजे कारण इथं कसं आहे, नॅचरली हवा आणि मस्त मन मोकळा वाटतंय.
आणि कसं आहे, शहरा ठिकाणी कसं आहे, नुसता कंपन्या बोला, गाड्यांचा आवाज येत्या, कारण जंगलान आलो ना कडे जंगलाशी वेगळाच वाटतं हे वातावरण. तर चला व्हिडिओ बघत राहा. जाम मोठे मोठे आहेत बघ करदा. इकडं आवी अन्नच पण आलाय करदाना. भेटली काय व करदा भेटली काय?
भेटली भेटली.
आणि इकडं ऋषी, ऋषी आहेत
मग भेटली एकच दाखवायच्या.
आतापर्यंत बघ कधी भेटली. हे बघा
अजून तितकी पिकली नाही.
बघा कर्दी कधी आहेत त्या, राशीसारख्या आहेत. जिथं जाऊ तिथं कर्दी. रस्ता एकदम काटेरी, काटरास कच्ची जाऊ इकडचीच जाते. तिकडं ऋषी आहे, ऋषीला काहीतरी दिसलेला तिथं.
मोर होता मोर.
काय
मोर होता.
उरला
मोर इथंच होता. एक झाले ना बसलेला.
कुठं?
इथं इथं डगरीचे पुरं.
काय होता
मोर होता मोर. हे डगरीचे पुरं बसलेला. दोन होतं.
इथं?
हा तिथंच होतं समोरला. काहीतरी पिंजरा पिंजरा असेल एखाद.
पिंजरा नाही ते बस काहीतरी.
खात असतील नाही ते. किडे बिडे.
ते गवताचं काय बिया बिया खावाला तरी.
इतकीच उरले समोरची दोन.
तर ऋषीला दिसलं मोर बोलतं. हे बघ जाली बघा कसल्या, कारण या जंगलात सगळं प्राणी पशु पक्षी सगळं आहे.
मंगशी बोलता तुला आजगर दिसला वाटतं.
मग शात घर तिथं डगरीन तिथं येवाच होतास.
तिथं मी पाठी होतो र.
पाठीमागं होतास नाही, तिथं आहेत ना मोठ्या डगरी, ते का खड्डन बारके तिथं होता.
हा. शेपटीत दिसली काय?
शेपटीत दिसली, पूर्ण नाही दिसला. मग आलो दिसतो मी.
बाबा.
आता असं येत होतो नाही मी.
हा, जंगल बघा कसला आहे तो, घनदाट जंगल. आणि इथं त्याला दिसलं मोर, आणि तिकडं बोलता आजगर दिसला, शेपटीच फक्त दिसली. कारण जंगलच बघा कसला मोठा आहे.
आता आपण आले बरोबर आपल्याला माकरा कधी दिसली, त्यात जालीम.
वांढरा दिसली, वांढरा होती. मी गेलो तिकडं, दिसली म्हणा.
ते आपण इथं आले बरोबर ते पळाले ना.
इकडं अभियानुस करदा कुठते. जे जंगला नाही ना, सगळं पशु पक्षी प्राणी सगळं आहे.
जंगल जाम मोठा आहे नाही
मग अशी त्या अभियानुस सांगते ते बघ, ते जंगला नाही तिथं बोलता ससा गेला.
ससा.
अभियानुस ससा गेला तिथची, ससा गेला. ते बघ, बघलं आत्ताच्या आता जवळजवळ एक आजगर, दोन मोर न एक ससा त्याला दिसला, पण ते व्हिडिओमध्ये भेटला नाही दाखवला, ते उरून गेला आणि ससा ते जालीन पळाला नाही रा.
दाखवू कधीतरी जर आरामात आलास ना दुपारचे तर व्हिडिओ पण बघायला भेटते.
चालेल नक्कीच. चल आपण इथं मोर ये बघ, ये जंगला नाही ना सतत मोर असतात, सतत दाखवायला तर ते उरतान ना.
इथं सतत मोर असतात.
आपण आलून करदाना. हे बघ रास पिकली बघा. गावा ठिकाणी राहण्याचा योच फायदा. करदा आंब जांभला सगळा काही भेटतंय, फक्त येवाला टाईम पाहिजे न चालायला माणसाला पाहिजे. जवळजवळ 4-5 किलोमीटर चालत यावं लागतंय. आम्हाला काय सवयच आहे. बाबा बाबा काटा रुपलाय चपलन. यो बघ, यो जर पायान गेला असता नाही
बेकार गर्दीचा काटा.
बेकार. यो बघा, म्हणून चपला घालायला लागतात. काट बघा कसलं डेंजर. तुपला असता नाही तर नक्कीच नलासारखी अशी धार उरली असती. डेंजर काट रुपताना चपलन आतापर्यंत बघा का ती बारीक बारीक काट रुपलं असते. हे बघ, हे बघ, हे बघ, बारीक रुपतान ते काय समजून नाही, जे मोठं रुपतान हे बारीक आहे. जाऊ दे. काळजी घ्यायला लागते तवरी. ही बघ लावरा उरली, बघला भुरकून उरली.
लावरा
आणि तिकडं वांढरा बघा का ते, ती बघ, ती बघ झाडांवशी, ती बघ
ते देखा.
उऱ्या टाकताना बघ गेली बघ. मग अशी दिसली ती बघ.
हे तो मोर तिकडं गेलाय नाही?
हा, सगळा जंगल एरियाच आहे ना तो.
हा, यो बघ ऋषी आपला आहे. ऋषी करदाना आलास. हे आता झाड आहेत म्हणून भेटतील, नंतरचा काय पिढीला,
नंतर नाही.
पुढच्या पिढीला काय भेटल?
आता झाडा बिडांवर आपण नंबर बिंबर लावलेले आहेत, म्हणजे जातीन झाडा, काय राहणार नाही.
नक्कीच,
अजून 5-6 वर्ष जमते असली तर.
कारण रोड बीट काय ना काय प्लॅन येतीनच इकडे. चला आता चाललो ना मी घरा. इकडं अभियान पण चाललाय. भेटली काय? ही बघ पिशवीन भेटली. बघा जंगलची खरी मजा. ही बघ भेटली पिकलेली मस्त. घरीच ना आता? चला आता चाललो घरा. भेटली करदा आपल्याला, रानातील रानमेवा करदा. खास करून आलेलो पिकलेली, पण थोडी कच्ची पण घेतली चटणीसाठी. तर कशी वाटली आपली जंगल सफारीची ही व्हिडिओ? आवडली असली तर लाईक कमेंट शेअर करा. आणि तुम्ही पण रानातील रानमेवा खावाला जात जा, कारण आताच आहे, नंतर काय भेटेल काय सांगू शकत नाही. जेवढा शक्य होईल तितका जावाचा, कारण काही वर्षां आपल्याला भेटते का नाही, पण ही आताच बघायला भेटतात, नंतर भेटू शकत नाही. बरोबर नाही ऋषी?
बरोबर.
चला बाय बाय.